नमस्कार, मी डॉक्टर यश वेलणकर. आपण शरीर मनाची युद्धस्थिती असते म्हणजे काय असतं ते पाहिलं. ज्यावेळी कोणताही धोका जाणवतो त्यावेळी आपला भावनिक मेंदू त्याला प्रतिक्रिया करतो, त्यामुळे शरीरात अनेक रसायनं पाझरतात. शरीर आणि मन त्या धोक्याच्या प्रसंगाला तोंड देण्यासाठी तयार होतं. यावेळी मनात ज्या भावना निर्माण होतात, जर शरीर पळण्यासाठी तयार असेल तर भीती ही भावना निर्माण होते, लढण्यासाठी तयार होत असेल तर राग ही भावना होते, आणि फ्रीज म्हणजे निश्चित पडण्यासाठी जर शरीराची प्रवृत्ती असेल तर उदासी ही भावना निर्माण होते. राग, भीती व चिंता आणि उदासी या तिन्ही भावना या जैविक भावना आहेत. आपल्या स्वतःच्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला किंवा आपल्या प्रतिष्ठेला धोका निर्माण झाला की त्या प्रकट होतात. प्राण्यांमध्येही या भावना असतात, पण प्राण्यांच्या भावना या केवळ त्यांच्या शरीरापुरत्या मर्यादित असतात. माणसाच्या भावना मात्र शरीरापुरत्या मर्यादित नसतात. तो ज्याला ज्याला मी, माझं असं म्हणतो, मग ती भाषा असेल, जात असेल, धर्म असेल, देश असेल, त्या कशालाही धोका निर्माण झाला असं वाटलं की त्याचं शरीर मन युद्धस्थितीत जातं. युद्धस्थितीत हे जे काही शरीरात बदल होतात ते खरं म्हणजे शारीरिक हालचालींना प्रवृत्त करणारे असतात. पळून जायचं किंवा लढायचं, मारामारी करायची. ज्यावेळी आपले पूर्वज जंगलात राहत होते त्यावेळी त्यांच्यावर येणारी संकटं ही मुख्यतः पळून जाऊन किंवा मारामारी करून, लढून ते त्या संकटापासून बचाव करू शकतात. मात्र आत्ता आपली येणारी संकटं ही अशी भौतिक नसतात. शरीरानं पळून जाऊन
Sample complete. Ready to continue?